नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर OO Academy मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आपल्याला आता आपण रिसेंट मध्ये बघतच आहात की सरळ सेवेच्या खूप साऱ्या भरती येत आहेत आणि त्याचे खूप सारे GRs आणि अपडेट येत आहेत तुम्हाला. तर आपल्याला आपली जी ऑफर आहे रक्षाबंधनची आणि 15 ऑगस्टची दोन एकाच महिन्यात येत आहे, त्यामुळे या ऑफर आहे की 2500 मध्ये तुम्हाला 1 इयर अनलिमिटेड ऍक्सेस असणार आहे आणि व्हिडिओज उपलब्ध मिळणार आहे. त्या नोट्समध्ये तुम्हाला सर्व प्रश्नपत्रिका, सर्व विश्लेषण तसेच रेकॉर्डेड व्हिडिओ लेक्चर्स मिळणार आहेत आणि ई बुक नोट्स सुद्धा उपलब्ध करून दिले जाणार आहेत. तर आता सुद्धा तुम्ही रिसेंट मध्ये बघताय की जी FDA ची जी ऍड आहे अन्न व औषध प्रशासन विभागाची, त्याची बॅच आपण सुरू करत आहोत आणि ही बॅच सुद्धा तुम्हाला 2500 मध्ये तुम्हाला सर्व 1 इयर ऍक्सेस मिळणार आहे आणि सर्व बॅचेस सुद्धा त्यासोबत तुम्हाला उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. ही जी बॅच आहे FDA ची, त्याच्यामध्ये तुम्हाला सर्व मिळणार आहेत प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, सर्व प्रश्न, सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर्स, प्लस तुम्हाला जो टेक्निकलचा पार्ट आहे त्याच्याबद्दल तुम्हाला खूप सारे क्वेश्चन्स तुमच्याकडून करून घेतले जातील आणि व्हिडिओ या डाउनलोडेड स्वरूपामध्ये उपलब्ध करून दिले जातील, तसेच ई नोट्स तुम्हाला प्रोव्हाइड केले जातील. आणि हे जे लेक्चर्स आहेत याबद्दलचं पूर्ण तांत्रिक जो घटक आहे तो तुम्हाला इथे मिळेल. हा जो सिलेबस आहे, हा जो प्रश्न असणार आहे जे ड्रग्ज इन्स्पेक्टरसाठी, तर ही जी ड्रग्ज इन्स्पेक्टर आहे जी महाराष्ट्र शासनाअंतर्गत जी ग्रुप बी ची एक्झाम होणार आहे त्याच्यामध्ये असणार आहेत 100 क्वेश्चन्स आणि हे किती मार्क्ससाठी असणार आहेत, 200 गुणांसाठी असणार आहे. म्हणजे तुमचा एक प्रश्न हा 2 मार्क्ससाठी असेल आणि हा कालावधी असेल 1 तासाचा आणि दर्जा आहे पदवीचा दर्जा आहे, म्हणजे जो फार्मसीचा आणि जो आपल्याला केमिस्ट्री जो सिलेबस आहे केमिस्ट्रीचा आणि जो काही फूडचा पार्ट आहे हा सिलेबस इथे तुम्हाला कव्हर करून घेतला जाणार आहे. जो ड्रग्सचा असेल, मायक्रोबायोलॉजीचा असेल, बायोकेमिस्ट्रीचा असेल, हा पार्ट इथे सर्व आपण कव्हर करून घेणार आहोत. आणि प्रश्नाचं जे स्वरूप असणार आहे ते वस्तुनिष्ठ बहुपर्यायी आहे, म्हणजे तुम्हाला MCQ स्वरूपामध्ये या प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. तर जो सिलेबस आहे तो सिलेबस आपण डिटेल पुन्हा शिकणार आहोत. तर याच्यामध्ये जे आहे जो फिजिओलॉजीचा जो फर्स्ट पार्ट आहे त्याच्यामध्ये आहे की कंपोजिशन आणि फंक्शन ऑफ ब्लड एलिमेंट्स, म्हणजे ब्लडचं फंक्शन कसं होतं, कॉग्युलेशन ऑफ ब्लड काय आहे, ब्लडचं क्लॉटिंग कसं होतं, फॉर्मेशन कसं होतं, प्रोथ्रॉम्बिन काय आहे, थ्रॉम्बिन काय आहे, ब्लड ग्रुप्स काय आहेत, ब्लडमध्ये कोणते कंपोनंट असतात, RBCs काय काम करतात, हे सर्व आपण फिजिओलॉजीमध्ये या पार्टमध्ये बघणार आहोत. तसेच पॅथोफिजिओलॉजीमध्ये STD जे डिसीज आहेत, सेक्शुअली ट्रान्समिटेड डिसीज आहेत, जसे की एड्स आहेत, बाकीचे डिसीज आहेत, याबद्दल आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. आणि जे काही फार्माकोलॉजीचे सब्जेक्ट्स आहेत, टॉक्सिकोलॉजी, याच्यामध्ये फार्माकोलॉजीमध्ये तुम्हाला डिटेल्स ओपिओइड्स काय आहे, अँटीफंगल एजंट्स कोणते कोणते असतात, ड्रग्ज काय आहे, ड्रग्जवर एफेक्ट काय होतो, हे सगळं डिटेल बघायचं आहे. ठीक आहे. तसंच मायक्रोबायोलॉजीचा जो सेकंड पॉइंट दिलेला आहे त्याच्यामध्ये काय काय आहे, तर sterilization of procedure, aseptic techniques, disinfection, कशाद्वारे इन्फेक्शन होतात, LAL test काय आहे, LAL test तुम्हाला माहित असेल, याच्याबद्दल आपल्याला डिटेल बघायचं आहे. तसेच बायोकेमिकल, सेरोलॉजिकल, व्हायरोलॉजिकल टेक्निक्स हा जो सिलेबस आहे आपण बघणार आहोत. आणि बायोकेमिस्ट्रीचा जो BSc chemistry base काही सिलेबस आहेत, काही पॉइंट्स आहेत, ते पॉइंट सुद्धा आपण करणार आहोत. इव्हन आपल्याला फार्मसीसाठी सुद्धा हे पॉइंट्स आहेत. DNA, RNA, nucleic ऍसिडचं फंक्शन काय, डिऑक्सिरायबोज न्यूक्लिक ऍसिड काय फंक्शन करतं, काय वर्क करतं, याबद्दल सगळं डिटेल्स बघणार आहोत. Enzymes, metabolism of proteins, carbohydrates, isomers काय आहे, टॉटोमर्स काय आहे, त्याचं फर्मेंटेशन कशा प्रकारे होतं, हे सर्व पॉइंट्स आहेत. त्यानंतर जो पॉइंट आहे की प्रिन्सिपल्स आहेत, त्याच्यामध्ये principles of application analysis, UV spectra, HPLC, GLC, atomic absorption, त्याच्यानंतर HPTLC, LCMS, limit test कशी केली जाते, त्याच्यानंतर हेवी मेटल्स कोणते वापरले जातात याबद्दल बघायचे आहे. तसेच जे 3.6 मध्ये जो DCC चा पार्ट आहे, त्याच्यानंतर जे अनालिस्ट ड्युटीज काय केलं जातं, त्याच्यानंतर पॉवर जे त्याच्यानंतर फार्मा इन्स्पेक्टर काय वर्क करतात, त्याबद्दल सुद्धा एक काही कोर पार्ट दिलेला आहे, तो सुद्धा आपण डिटेल बघणार आहोत. त्यानंतर जे जनरल नॉलेजचा जो पार्ट आहे त्यामध्ये आहे फार्मास्युटिकल्स आणि मेडिसिन फील्ड रिलेटेडचं, त्यामध्ये national health programme, DPCO, narcotic drugs, poison, essential drugs बद्दल, तसेच न्यूट्रोसिटिकल केमिकल्स आहेत, त्याच्यानंतर magic remedies, import of drugs, central drugs of laboratory, WHO द्वारे जे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन आहे त्याच्यानुसार जे आयडेंटिफिकेशन केले जातात त्याबद्दल बघणार आहोत. अशा प्रकारे आपण सिलेबस कव्हर करणार आहोत. तर तुम्हाला ज्यांना सुद्धा जॉईन करायचं आहे आणि त्यांनी लवकरात लवकर जॉईन व्हा आणि आपण या सर्व बॅच बद्दल डिटेल स्टडी करूया. ठीक आहे. अजून काही डाऊट असतील तर तुम्ही 8010457760 या नंबरवर contact करू शकता आणि तुम्हाला काही क्वेरी असतील त्या क्वेरी बद्दल प्रश्न विचारू शकता. ठीक आहे. Thank you.